My macaroni pizza.
सर्वांनी महाराजांच्या चरणी दर्शनाला यायचं आहे. चला, सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की सर्वांनी आपल्या दर्शनासाठी.
आणि आज ना म्हणजे माहीत नाही कसं आमच्या कॉलनीमध्ये स्वामी समर्थांची पालखी आली आणि त्यांनी अनाऊन्स केलं सहज म्हणून, म्हणजे माहीत नव्हतं पालखी आहे म्हणून, सहज म्हणून गॅलरीमध्ये गेले तर ते अनाऊन्स करत होते की म्हणजे पालखी आलेली आहे, दर्शनाला या. आणि खरंच खूपच छान वाटलं सकाळी सकाळी, हे एक मोठं सरप्राईजच होतं असं म्हटलं तरी चालेल. आज खरंच सकाळी सकाळी स्वामी समर्थांचं दर्शन घडणार आहे. पण आम्ही इथे लिफ्टची वाट बघतोय, माहीत नाही कोणी लिफ्ट पकडून ठेवलेली आहे ते. चल चल पिहू, चल चल चल. पिहूला पण झोपेतून उठवलं आम्ही, पिहू झोपलेला होता बघा. आमच्या कॉलनीमध्ये फक्त जे आहे संत शिरोमणी गजानन महाराजांची पालखी येत असते, पण आज अनाऊन्समेंट अशी झाली का स्वामी समर्थांची पालखी आली, म्हणूनच जे आहे आम्ही घाईघाईत आलेलो आहोत आता खाली. पण तिथे जाऊन बघितलं तर खरं सांगू का मोठाच पोपट झाला आमचा. म्हणजे स्वामी समर्थांची पालखी त्यांनी जरी सांगितली असेल तरी तिथे स्वामी समर्थांचा फोटो नाही किंवा साधी मूर्तीही नव्हती. तर तिथे होती एक देवीची मूर्ती आणि एक गाय, आणि जिला होते 6 पाय. आणि त्यांचं म्हणणं होतं की स्वामींची गाय आहे, दत्तात्रयांची गाय आहे, सो ते तिच्याच पाया लागा वगैरे वगैरे. खरं तर पोपटच झाला असं वाटलं, कारण ती ना एक गोशालेमधली गाय होती आणि त्यांना वर्गणी वगैरे कलेक्ट करायची होती, कारण ते पैसे मागत होते तसे. पण आम्ही तर काही घेऊन गेलो नव्हतो, सो आम्ही फक्त दर्शन घेतलं आणि घरी आलो. आल्या आल्या आरूचं चालू झालं, मम्मा भूक लागली. सो तिनेच काल जे आहे हे काय मॅगीचं मॅक्रोनी पिझ्झा, चीज मॅक्रोनी वगैरे जे असतं ते घेऊन आलेली होती आणि ते तिनेच बनवलं. असे पदार्थ ना खरं सांगू का मला पाहूनच चीड येते. मॅगी तरी मी कधीतरी ठीक आहे बनवून खाऊ घालते किंवा खातेही, पण याला ना काहीही टेस्ट नसते, म्हणजे वेस्ट ऑफ मनी म्हटलं तरी चालेल. तरी पण मुलांना माहीत नाही काय आवडतं हे मॅगी, पिझ्झा, पास्ता आणि काय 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 काय. खरंच म्हणजे पाहूनच बघा, त्याला पाहूनच तर खायची इच्छा होत नव्हती, पण पिहूने आणि आरूने मस्त मिटक्या मारत खाल्ले ते. तर नंतर लगेच मोक्षू आला आणि त्याचं हे असं खेळणं चालू झालं. आणि आरू पिहूनं म्हणजे त्या पप्पीने उडी मारली का स्वतः उडी मारायची, म्हणजे असं मोक्षूला दाखवायचे की बापरे आम्ही भीत आहोत म्हणून. पण मोक्षू काय, मोक्षू कशालाच भीत नाही, त्या डॉगीलाही भीत नाही आणि कशालाच नाही. आणि दररोजची म्हणजे सुट्ट्या लागल्यात ना तेव्हापासूनची आमची सकाळ ही अशीच असते. सकाळी सकाळी मस्त मुलं अशी खेळत बसतात, मोक्षू पण येतो सकाळी सकाळी आणि मस्त जाते आमची सकाळ.
मोक्षूचं खेळून झालं का मोक्षू सरळ घराचा रस्ता धरतो, म्हणजे त्याला कंटाळा आला की घरी जातो, पुन्हा तिथे कंटाळला की पुन्हा आमच्याकडे येतो. त्याचं असं येणं जाणं चालूच असतं. पण त्यामुळे ना आज मला खूप फायदा झाला. जसं त्याने जाण्यासाठी हट्ट केला, मी दरवाजा उघडला तर हे काका आलेले होते आणि यांच्याकडे मस्त अशा चिंचा होत्या. आणि खेड्यात राहायचा हाच एक फायदा आहे बरं का, मस्त चिंचा वगैरे सर्व आम्हाला असं दारावर मिळतं. आणि तसंही उद्या अक्षय तृतीया आहे, सो चिंचोणी वगैरे बनणारच आहे. सो त्यासाठी ही जी आहे मला चिंचा हव्याच होत्या, तशा आहेत मागच्या वर्षीच्या माझ्याकडे थोड्याशा, पण उद्या जर त्या यूज केल्या ना त्या संपल्या असत्या. बरंच झालं काका आलेत. आणि फक्त जे आहे 30 रुपये किलोनी जे आहे काकांनी आम्हाला चिंचा दिल्या, सोबत त्यांच्याकडे फुलंही होती, सो ती फुलंही घेतली, म्हटलं उद्या कामात येतील. आणि बघा चिंचा जशा दिसल्यात ना की लगेच म्हणजे खायची इच्छाच होते, तोंडाला पाणी सुटते. त्यामुळे ना सर्वांनी लगेच जे आहे चिंच खायला सुरुवात केली. आणि सर्व खात आहे म्हटल्यावर मोक्षू तर खाणारच. ॲक्च्युली त्याला सर्दी होती, त्याची मम्मा रागवत होती नको रे नको रे, पण तो काही ऐकतच नव्हता. तर बघा अशी 1 किलो ही चिंच आणि फुलं या काकांकडून मी घेतली. आणि बस घरात आली, थोडं चिंच वगैरे व्यवस्थित ठेवली, कारण आज तर काही मला चिंचा फोडायला वेळ नाही, कारण मला जरा जे आहे कबड क्लीन करायचं आहे. म्हटलं हे काम आपण उद्या करू. तर बघा मुलांचं इथे काय चालू आहे, एक तर न खेळतात भरपूर नुसतं आरडाओरड करत राहतात, नाहीतर भांडत तरी राहतात, नाहीतर हा मग असा आगाऊपणा असतो. आणि यांना ना म्हणजे कितीही रागवा, प्रेमाने सांगा, अगदी बाळा बाळा करून तरीही काही ऐकत नाही. त्यांना जे करायचं ना तेच करतात. आणि मीही करू देत असते माहिती आहे का, क्यूट वाटतं कधी कधी, छान वाटतं, पण
भूतू.
त्यामुळे ना हे असं नुकसानही सहन करावं लागतं. सकाळपासून 3दा भूत बनून झालेलं आहे आमचं. पण चला आता मला ना हे कबर्ड क्लीन करायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला दाखवते माझ्या कबर्डची काय कंडिशन झालेली आहे. बघा घरात म्हणजे एकटी जर क्लीन करणारी असेल आणि इतर लोकं जे आहेत पसारा करणारे असतील तर आपल्या कबर्ड किंवा घराची कंडिशन काही पाहण्यासारखी नसते. आता तुम्ही ना म्हणजे माझ्या व्यतिरिक्तही इतर व्हिडिओज पाहत असाल, ब्लॉग पाहत असाल, त्यात दिसतं की किती परफेक्ट, सर्वीकडे परफेक्ट, घर परफेक्ट, मुलं परफेक्ट, हे परफेक्ट, समोरची व्यक्ती परफेक्ट. पण खरं सांगू का, परफेक्ट असं काही नसतं. परफेक्ट काय असतं माहिती आहे का, फक्त मशीन, तीही कधी कधी बिघडते बरं का, म्हणजे तिचंही ओव्हरलोड झालं काम तर तसंच असतं. मुलं सर्वांची सारखीच असतात. आपण बघा म्हणजे व्हिडिओमध्ये पाहतो, ब्लॉगमध्ये पाहतो की किती परफेक्ट आहे समोरची व्यक्ती, किंवा तिची मुलं कशी तिचं सर्व ऐकतात, किती हुशार आहेत, प्रत्येक गोष्टीत हुशार आहेत, असं तसं तसं. पण म्हणजे पडद्यामागचं आपल्याला काही माहीत नसतं बरं का. 15 मिनटं तर आपण म्हणजे गध्यालाही शहाणं करू शकतो, पण मुलांना शक्य नाही, खरं सांगते. आणि मी न म्हणजे मला तरी वाटते आहे ते आहे ते दाखवायचं. मुलं भांडतात, ती भांडणारच, ते नैसर्गिक आहे. जसं हसणं, रडणं, झोपणं ह्या सर्व गोष्टी नैसर्गिक आहेत ना, तसं त्यांचं भांडणं, रडणं, चिडचिड करणं ह्या सर्व गोष्टीही नैसर्गिक आहेत.
आणि माझे मुलं काही त्याला अपवाद नाहीत, मस्त भांडतात, इतकी भांडतात, नुसतं आरडाओरड खेळणं आणि पसारा करण्यात तर मास्टर आहेत. पण हो, म्हणजे मी सांगितलं की मला मदतही करतात. आणि पिहू तर तुम्हाला दिसतोच, नेहमी माझ्या आजूबाजूला लुडबुड करत असतो आणि सर्व गोष्टींमध्ये तो मला हेल्प मात्र करतच असतो. मी त्याला हेल्प मागितलेली असो का नसो. आणि आता ना मीही काय करत आहे, जेव्हापासून सुट्ट्या लागल्यात ना तेव्हापासून म्हणजे जितकं मला त्यांना ना इन्व्हॉल्व करता येईल ना माझ्या कामांमध्ये तितका करायचा प्रयत्न करत असते. आणि बघा इथे पिहूला मी म्हणजे सांगितलं की चल बाळा आपण ना आज छान कबड वगैरे क्लीन करू. आरोहीला पण बोलले तर लगेच दोघं आले बरं का. आणि TV पाहिल्यापेक्षा, त्यांना मोबाईल हातात दिल्यापेक्षा किंवा भांडणं करू दिल्यापेक्षा ना असं कामात गुंतवलेलं कधीही चांगलं. माझ्या सासूबाई चिडतात बरं का थोड्या थोड्या कधीतरी की काय त्या मुलांना कामं सांगते, ती इतकी मोठी आहेत का असं तसं. पण मला तरी वाटतं भांडणं केल्यापेक्षा आणि TV बघितल्यापेक्षा ना मोबाईल तर मी त्यांना देतच नाही. आमच्याकडे दोनच मोबाईल आहेत, एक आरोहीच्या पप्पांचा, तो त्यांच्यासोबत असतो सतत, ऑफिसला असले तरी आणि घरी असले तरी ते मुलांना देतच नाहीत. आणि माझा तर ती म्हणजे आता हे जे तुम्हाला ऑर्गनायझर दिसत आहेत मिशोचे, जेव्हा नवीन आणले होते ना तेव्हा मी यांचं खरंच खूप कौतुक केलं होतं तुमच्याकडे. पण आत्ता मी सांगते आहे खरंच अजिबात घेऊ नका हे ऑर्गनायझर. एक तर त्याचा पूर्ण शेप चेंज झालेला आहे आता, आणि त्यानंतर त्यामध्ये कपडेही व्यवस्थित, हां मुलांची व्यवस्थित राहतात बरं का, पण आपले म्हणजे खूप छोटी साईज आहे त्यांची, ड्रेसही व्यवस्थित राहत नाहीत किंवा घरच्या माणसांचे जीन्स असतात, जीन्स टी शर्ट्स वगैरे व्यवस्थित राहतच नाहीत. फक्त जे डेली वेअरचे कपडे जे आहेत तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. सो जरी मी आधी तुम्हाला सांगितलं असेल खूप छान आहेत, पण आता घेऊ नका. म्हणजे एक्सपिरियन्स घेतला मी इतके दिवस त्यांचा आणि आत्ता तुम्हाला सांगते आहे. बरं चला, आपण काय बोलत होतो तर मुलांविषयी. बघा असा आगाऊपणा माझ्या पिहूंचा चालला असतो. म्हणजे कधीतरी असंही वाटतं की मुलांची मदत घेऊन खरं तर मी मूर्खपणा तर केलेला नाही ना, कारण मदतीपेक्षा कधीतरी ते त्रासही फार देतात. जसं की आज मला असं वाटलं होतं की दोघं मिळून मला पटपटपट घड्या वगैरे घालून देतील, तसं पिहूने त्याच्या कपड्याच्या छान घड्या घातल्यात आणि आरोहीने पण तिच्या कपड्यांच्या खरंच खूप छान घड्या घातल्यात. पण आरोहीच्या पप्पांच्या, हां तेही बरोबर आहे, त्यांना काही घालता येत नव्हतं तसं, पण त्यांना घड्या घालता येत नाही म्हणून ते इतके मला इरिटेट करत होते, मम्मा हे कसं करू, मम्मा ते कसं करू, सांग ना आम्हाला. म्हणजे जे काम मी करत होती ना तेही काम ते मला व्यवस्थित करू देत नव्हते. अगदी 2-2 मिनिटांनी जे आहे मम्मा हे कसं, मम्मा ते कसं, इरिटेट होऊन गेली होती खरं तर मी. आणि कामांना ना वेळही फार लागतो, पण म्हणजे लगेच मला रिअलाईजही होतं की म्हणजे मी स्वतःला शांत करते की हां, इरिटेट नाही व्हायचं आहे, कारण हेच असे क्षण आहेत, ह्याच अशा काही गोष्टी आहेत आठवणी बनून पुढे जे आहेत आपल्याला भरपूर हसवणार आहेत. आणि हाच आपण एकमेकांसोबत घालवलेला जो वेळ असतो ना, तोच जे आहे आपलं बॉन्डिंगही स्ट्रॉंग करायला मदत करत असतं. आणि यातनं मुलं शिकतही भरपूर गोष्टी असतात. बघा ना, इथे माझा पिहू अगदी हाताने प्रेस करून करून किती परफेक्ट अशी घडी घालतो आहे. आणि त्याचं ना मला आणि आरोहीलाही हेच सांगणं होतं की अशाच परफेक्ट घड्या घाला आणि अशाच व्यवस्थित ठेवा. म्हणजे तो ॲक्च्युली डेमो देऊन देऊन आम्हाला सांगत होता. आणि आरोही पण मोठी शहाणी आरोही काय करायची, हं हं पिहू याची घडी घालून दाखव, त्याची घडी घालून दाखव, असं करता करता आरोहीने कितीतरी घड्या त्याच्याकडनं करून घेतल्यात. आणि बसल्या बसल्या बघा तिने तिच्या पप्पांच्या जीन्सच्याही सर्व घड्या वगैरे घालून दिल्यात मला. आणि आता जे काही उरले सुरले कपडे होते त्यांच्याही घड्या मी घातल्यात. आणि ना म्हणजे मी तसं ठरवलं होतं आज मला हेच कपाट एका साईडचं जे कबड आहे ते क्लीन करायचं आहे. आणि बघा बऱ्याचदा ना आपण जो विचार करतो ना ते आपल्यासोबत होतं. भरपूर वेळ होता बरं का माझ्याकडे, भरपूर वेळ होता, पण माझ्या माइंडमध्ये म्हणजे आधीच ठरलेलं होतं ना की एकच कबड क्लीन करायचं होतं, त्यामुळे इतका वेळ लागत होता ना कामांना. म्हणजे मुलं होते सोबत त्यामुळे ऑब्व्हियसली लागणारच, बडबड करता करता हसता खेळता कामं चालू होती. पण तरी म्हणजे मला असा अनुभव आला की मी जर ठरवलं असतं ना की मला दोन्ही कबड क्लीन करायचे आहेत तर मी ना क्लीन करू शकले असते बरं का. पण म्हणजे म्हणतात ना की जे आपला सबकॉन्शियस माइंड जे आहे ते सर्व जे आहे घडवून आणत असतो. जसं मी माइंडमध्ये म्हणजे विचार केला होता की नाही होणारच नाही, हा आज एकच कबड करू, दमशील असं तसं वेळ होईल, आणि त्यानुसारच मग सर्व काही झालं. बरं चला आता बघा माझं वरचे जे कपडे होते ना ते सर्व अरेंज झाले. इथे मी मुलांना बुक्स काढून दिले होते, सो त्यांनी खेळता खेळता जे आहे म्हणजे तुम्हाला दिसलाच, आधी दाखवलाच मी पसारा. खरं तर मी त्यांना सांगितलं होतं की ज्या नोटबुकमध्ये असे जास्तीचे पेजेस आहेत, कोरे आहेत, त्या नोटबुक वेगळ्या करा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस वगैरे करायला ते उन्हाळ्याच्या कामात येतील. सो त्या नोटबुक वेगळ्या करता करता त्यांनी असा सर्व पसारा करून ठेवला होता. सो सर्वात आधी म्हणजे त्यांनीच वेगळे केलेले बुक्स वगैरे छान रचून ठेवलेत. आणि त्यानंतर आता मला जो आहे पूर्ण पसारा आवरायचा आहे. ॲक्च्युली त्याला ना मी 2 पोतेच घेतलेले आहेत, त्यामध्येच भरणार आहे मी. आणि ना हे आहेत आरू पिहूचे यावर्षीचे बुक्स. आणि कितीला झाले असतील, जवळपास 15,000 तरी या पुस्तकांची प्राईस असेल. आणि आता बघा हे सर्व मला रद्दीतच विकायला लागणार आहेत. आणि काही नाही, जास्तीत जास्त 50 रुपये आले ना तरीही भरपूर होतील. आपल्या वेळेस किती छान होतं ना, म्हणजे सुट्ट्या लागायच्या आधीच आपली सेटिंग लागलेली असायची का आपल्यापेक्षा कोण मोठा आहे आपल्या आजूबाजूला, त्याला घेरायचं, मग त्याच्याशी बार्गनिंग करायची. आधी तो पाऊन म्हणजे तो म्हणायचा तुला पाऊन किमतीत देईल, आपण म्हणायचं नाही हाफ किमतीत दे, असं तसं. कधी त्याला मस्का मारायचा, कधी म्हणजे किती साऱ्या गोष्टी असायच्यात ना. आणि म्हणजे ते पुस्तकं अर्ध्या किमतीतले पुस्तकं घेऊनही आपण किती खुश असायचो. मस्त शाळा सुरू व्हायच्या आधी त्याला कवर लावायची, नवीन नवीन स्टिकर लावलं का झालं आपलं नवीन पुस्तक तयार. नाही म्हणजे वर्षभराची पुस्तकं आपले जे आहे जास्तीत जास्त 100-200, जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत व्हायची. पण आता पहिली आणि दुसरीचे पुस्तकंही 7-7, 8-8 हजाराची असतात आणि म्हणजे पुन्हा ती रियूजही कोणी करायला तयार नसतं. आणि खरंच असं वाटतं कधीतरी ही पुस्तकं रियूज झाली पाहिजे, कारण इतकी महागडी पुस्तकं आणि रद्दीच्या भावात विकायला कसं तरी खरंच खूप मान दुखतं आपलं. पण चला आता काळानुसार बदलावंच लागतं. आता हा सर्वात खालचा जो पोर्शन आहे ना, तिथे असतात मुलांची खेळणी आणि एका साईडला असतात आमचे एक्स्ट्राचे शूज वगैरे, ते असे बॉक्समध्ये वगैरे मी ठेवलेले असतात. सो तेही आता मी इथे सर्व बाहेर काढलेलं आहे आणि तेही जे आहे मला ना म्हणजे रिअरेंज करायचं आहे. आणि थोडंसं माझ्या डोक्यात चाललं आहे की माहिती आहे का, शूज कमी आहेत पण ते बॉक्सच मोठे मोठे आहेत आणि त्याने भरपूर जागा घेतलेली आहे. त्यामुळे मी हे सर्व बॉक्स आता काढून टाकणार आहे आणि शूजसाठी वेगळी जागा करणार आहे. आणि इथे जाणार आहे आता मस्त माझं आर्ट अँड क्राफ्टचं सामान. चला 1-1.5 तासाच्या मेहनतीनंतर मस्त असं कबड अरेंज केलं. आणि बघा, गोष्टी अरेंज असल्यानं की भरपूर जागाही म्हणजे आपल्याला रिकामी दिसते आणि तिथे आपण आणखी भरपूर गोष्टी ठेवू पण शकतो. इथे माझं आर्ट अँड क्राफ्टचं सामान, बाजूला मुलांची खेळणी, वर बुक्स आणि कपडे वगैरे मस्त सर्व अरेंज केलेत. कसं दिसत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगाल, काही चेंजेस करू शकते का तेही सांगाल. आणि चला आता ना मी निघालेली आहे बाहेर जायला. ॲक्च्युली आमच्या कॉलनीमध्येच एक लग्न आहे आणि लग्न असलं की नाही का बांगड्या भरायला बोलवतात, तसं आम्हाला बोलवलं आहे. आणि म्हणजे पहिल्यांदा जाते आहे बरं का असे बांगड्या भरायला मी. मस्त एक्सायटेड होतो आम्ही, माझी फ्रेंड आणि मी गेली, बांगड्या वगैरे भरल्यात. फारशी शूटिंग वगैरे काही केली नाही कारण तिथं पाहुणे वगैरे असतात म्हटलं, त्यामुळे घरी आलेत. त्यानंतर ना मुलांचं पुन्हा चालू झालं, मम्मा मोबाईल दे, मोबाईल दे. मग त्यांना म्हटलं चला आपण काहीतरी मस्त गेम खेळू. मोबाईल घेऊनही माझी मुलं त्यामध्ये लुडो वगैरे वगैरे असं काहीतरी चेस वगैरे खेळत असतात. सो त्यांना म्हटलं चला मस्त आपण एक दुसरा गेम खेळू म्हणून. आणि दरवर्षी खरं तर मी खेळत असते, त्यामुळे त्यांना काही हा गेम नवीन नाही. सो मस्त त्यांच्यासोबत चंपूल हा गेम खेळली. आमच्याकडे तर त्याला चंपूल म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते मला कमेंट करून सांगा. आणि आज ना जेवणात खिचडी बनवली. आरोहीचे पप्पा खिचडी खात नाहीत ना, त्यामुळे आम्हालाही खायला मिळत नाही, म्हणून जे आहे आज त्यांच्यासाठी भाजी पोळी बनवली आणि आमच्यासाठी जे आहे खिचडी बनवली. अगदी साधीच, म्हणजे फोडणी वगैरे काहीही दिली नाही. आणि चला त्यासोबत असणार आहे लोणचं, बिबड्या आणि मस्त लाल मिरच्यांचा खरडा.
सोबत एक आंबाही घेतला. मस्त असा साधा सिंपल जो आहे आजचा जेवणाचा बेत होता. त्यानंतर किचन सर्व आवरून घेतलं, भांडे वगैरे घासले आणि हातात तुम्हाला बांगड्या दिसत आहेत माझ्या, मस्त वाटत होत्या, छान दिसत होत्या, त्यामुळे मला काढायची इच्छाच झाली नाही. आणि तसंही उद्या अक्षय तृतीया आहे, सो म्हटलं राहूच देते. आणि उद्या ना मस्त उडदाचे वडे पुन्हा चिंचोणी वगैरे बनणार आहे, सो त्याचीच जी आहे प्रिपरेशन करते. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.